जे न देखे रवी ते देखे कवी, तयाशी वंदितो मी. हा जो काव्यसंग्रह किंवा कविता संग्रह आपण लिहिला, आपला त्याचा उद्देश आणि संकल्पना थोडक्यात सांगा.
ज्या ज्या महामानवांमुळे आपल्या जीवनाचं सोनं झालंय ते ते महामानव आपल्याला वंदनीय आहेत सगळ्यांना. महाड ही क्रांतीभूमी आहे आणि या महाड क्रांतीभूमीमध्ये एक कवी प्रतापसिंग बोदडे म्हणतात की दोनच राजे इथे जन्मले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. अर्थात बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज आणि या भारताचे संविधानकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वंदनीय आहेतच, पण त्याचप्रमाणे आम्हाला ज्या ज्या महामानवांनी त्यामध्ये पंढरीचा पांडुरंग असेल की त्या पांडुरंगाकडे पाहिल्यानंतर आम्हाला शांतीचं, अहिंसेचं, सत्तेचं प्रतीक बुद्ध असल्यासारखं वाटतं. 2500 वर्षापूर्वीचे तथागत भगवान गौतम बुद्ध असतील किंवा 13व्या शतकातले एक युगप्रवर्तक बसवेश्वर महाराज असतील, आहेत अहिल्याबाई होळकर, की त्या अहिल्याबाई होळकरांना मी देखील घेतलेले आहे ह्याच्यामध्ये. अण्णाभाऊ साठे असतील किंवा राजमाता जिजाऊ असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांच्या अर्धांगिनी माता रमाई असतील, असे सर्व महापुरुष की जे मला स्वस्थ बसू देत नाही, की त्यांच्याशिवाय आपण राहू शकत नाही आणि त्यांना आपण लेखणीत घेतलं तर आपण त्यांच्या उपकाराची परतफेड नाही करणार, पण त्यांच्या उपकाराच्या ओझ्याखाली राहू, कारण त्यांचे शब्द घेऊन आपण चालत आहोत. ते शब्द मी या पुस्तकामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला.